दोन हजार सहा पर्यंत जगामध्ये फक्त एकच HinduRashtra होतं, ते म्हणजे Nepal. पण आता Nepal HinduRashtra नाही. मागल्या काही महिन्यांपासून Nepal ला HinduRashtra बनवण्यासाठी तेथील काही हिंदू कम्युनिटी आंदोलन करत आहेत. Nepal मध्ये ऐंशी टक्के हिंदू कम्युनिटी आहे. Nepal मध्ये भगवान शंकराला त्यांचा रक्षक देवता मानतात. तिथे पशुपतीनाथ मंदिर आहे. हे Nepal मधील हिंदूंचे पवित्र स्थान आहे. Nepal मध्ये भारतातील अनेक ऋषीमुनींनी तिथे जाऊन तपस्या केली आहे. Nepal मधील जनकपूर हे सीतामातेचं जन्मस्थान मानले जाते. एकोणीसाव्या शतकात Nepal मध्ये राणाचं शासन होतं. राणाचं शासन हे हुकुमशाही शासन असं मानलं जात होतं. या राजाला इंग्रजांच्या जवळील राजा असं म्हणत होते, कारण येथील राजाने इंग्रजांना अनेक वेळा सपोर्ट सुद्धा केलेला होता. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी Nepal मधील सैनिक हे इंग्रजांच्या बाजूने युद्ध लढत होते. एकोणीसशे पन्नासला मोठ्या विरोधानंतर राणा शासनाला हटवण्यात आलं. यात राजा त्रिभुवनने तेथील जनतेला खूप मदत केली होती. राणा शासनाची हकालपट्टी केल्यानंतर राजा त्रिभुवनला तेथील मोनार्क म्हणून घोषित करण्यात आलं. यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये Nepal मध्ये एक नवे संविधान आणण्यात आलं आणि त्यानंतर Nepal मध्ये लोकशाही पद्धतीने निवडणुका पार पाडण्यात आल्या. त्यामध्ये Nepal काँग्रेस पार्टी ही निवडून आली. त्या सरकारमधील विश्वेश्वर प्रसाद हे पहिले प्रधानमंत्री बनले. पण एकोणीसशे साठ येईपर्यंत Nepal चे राजा त्रिभुवनचा मुलगा राजा महेंद्रने मन बदललं आणि तेथील सरकार हटवलं. यामध्ये देशातील राजकारणामध्ये खूप मोठे बदल घडवले. नवीन पॉलिटिकल सिस्टमचं डेव्हलपमेंट झालं, ज्यात सरकार सुद्धा इथे राहणार पण राजाकडे सुद्धा पॉवर राहणार असे काही चित्र तयार करण्यात आलं. एकोणीसशे शहाण्णव मध्ये Nepal मधील काही संघटनांनी ठरवलं की Nepal मधील राजा आणि सरकारला हटवायचं. त्यानंतर Nepal च्या इतिहासातील सर्वात मोठी घटना पुढे येते. दोन हजार एक मध्ये Nepal मधील क्राऊन प्रिन्स दीपेंद्रने स्वतःचे वडील Nepal चे राजा आणि घरातील नऊ जणांचा खून करून स्वतः आत्महत्या केली. या घटनेत फक्त राजा बिरेंद्र आणि त्यांचे भाऊ ज्ञानेंद्र यांचे कुटुंब वाचले. यानंतर किंग ज्ञानेंद्रला Nepal चा नवीन राजा बनवण्यात आलं. किंग ज्ञानेंद्रचे भारताबरोबर चांगले संबंध होते. ते कुंभमेळ्यात सुद्धा आले होते. सुरुवातीला राजा ज्ञानेंद्रने सरकारसोबत काम करण्यास ठरवलं, पण काही कालावधीनंतर त्यांनी स्वतःजवळ आणखी पॉवर जमा करायला सुरुवात केली. कम्युनिस्ट पार्टीच्या जोरदार विरोधाने किंग ज्ञानेंद्रने आपली पॉवर सोडण्याचा प्रस्ताव केला. यात सरकारने कम्युनिस्ट पार्टीने किंग ज्ञानेंद्रने शांती प्रस्तावाची मंजुरी इथे लागू केली. दोन हजार आठ मध्ये इथे पुन्हा इलेक्शन झाले. यात कम्युनिस्ट पार्टी निवडून आली. दोन हजार पंधरा पर्यंत हे सरकार चालले. यानंतर या सरकारमध्ये पुन्हा बदल घडून आले. आणखीन एक Nepal खरंच भारताचा हिस्सा बनला असता, पण पंडित नेहरूंनी याला साफ नकार दिला. कम्युनिस्ट पार्टीला निवडून आणण्यात भारताचा सुद्धा मोठा हात होता. Nepal मध्ये सध्या लोकशाही असताना हिंदू राष्ट्र, राजेशाही यासाठी तिथे आंदोलने का होत आहेत ते आता आपण पाहूया. Nepal मध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात आंदोलने सुरू आहेत. राष्ट्र, राष्ट्रीयता धर्म, संस्कृती आणि नागरिक बचाव असे या आंदोलनाची नावे आहेत. दुर्गा प्रसाद नावाचे उद्योगपती तेथील या आंदोलनाचे प्रमुख आहेत. यांची अशी मागणी आहे की राजा बिरेंद्रच्या काळातील सरकार यांना हवे आहे. राजा बिरेंद्रने एक चांगले सरकार स्थापन केले होते. यात त्यांनी एक सरकार, एक प्रधानमंत्री आणि स्वतःकडे पॉवर ठेवली होती. सरकार जर लाचखोर झाले तर ते त्यांच्या पॉवरने बदलू शकत होते. आत्ताच्या सरकारला नेपाळचे लोक खूप वैतागून गेले आहेत. शांती प्रस्ताव केलेले ज्ञानेंद्र हे सुद्धा या आंदोलनात सामील आहेत. नेपाळमधील सरकार, लोकल पोलीस यांच्या हाताबाहेर ही आंदोलने निघाली आहेत. नेपाळमधील प्रत्येक राज्यातील सरकारे ही करप्ट झालेली आहेत. दोन हजार पंधराचा भूकंप म्हणा, कोरोना काळातील वेळ, यावेळी सुद्धा नेपाळच्या सरकारची जनतेला पाहिजे अशी मदत मिळाली नाही. दरवर्षी हजारो नेपाळी हे बाहेरील देशात नोकरीसाठी जातात. दवाखाने, शिक्षण पद्धती या सर्व गोष्टींची सुद्धा नेपाळमध्ये वाईट अवस्था झाली आहे. नेपाळमध्ये लोकशाही आल्यामुळे ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मात धर्मांतराच्या खूप घटना वाढल्या आहेत असे तेथील हिंदूंचे म्हणणे आहे. एका सर्वेच्या माहितीनुसार नेपाळमध्ये आठ हजार चर्च बनवण्यात आले आहेत. एकोणीसशे एकावन्नमध्ये एक सुद्धा ख्रिश्चन नेपाळमध्ये नव्हता, पण आता साडेपाच लाख ख्रिश्चनांची संख्या नेपाळमध्ये आहे. नेपाळच्या हिंदूंचे असे म्हणणे आहे की नेपाळचे राजा भगवान विष्णूंचे अवतार आहेत. भगवान विष्णू जसे जगाचे रक्षण करतात तसेच नेपाळचे राजा सुद्धा नेपाळचे रक्षण करतील. या संपूर्ण कारणाने नेपाळमध्ये हिंदू राष्ट्राची मागणी होत आहे. नेपाळ जर हिंदू राष्ट्र झाले तर भारतासाठी खूप चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब.